kamli मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की ऋषीला फोन आलेला असतो आणि तो म्हणत असतो की सरोज काकीने कमळीला आणि निंगीला मुंबईला जाण्यापासून वाचवलं होतं, पण तुमच्या सांगण्यावरून आबांनी त्यांना मुंबईला पाठवलेलं आहे. तर इकडे निंगी आणि कमळी दोघेही मुंबईमध्ये आलेले असतात आणि त्या कॉलेजच्या गेटजवळ येऊन कमळी म्हणत असते की आपण तर आपल्या सपनाजवळ पोचलो आहे बघ. आणि त्यानंतर ते गेट खोलून आतमध्ये खूपच आनंदाने प्रवेश करत असतात. तर त्यानंतर तिथे त्या कॉलेजचे विद्यार्थी आणि ही अनिका येते आणि पुढे होऊन ती कमळीला म्हणते की ए, तुला काय वाटलं गं, तुझं गाव आहे हे? नाही, हे माझं कॉलेज आहे. It's high standard college. त्यामुळे तुमच्यासारख्या घाणीला इथे जागा नाही. त्यामुळं तुम्ही तुमचा तो जो काही कचरा आहे ना तो उचलायचा आणि गेस्ट लॉस व्हायचं इथून, बेगस. असं म्हटल्यानंतर निंग्या आणि कमळीला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यांना काही बोलावं कळत नाही, त्यांना रडायला आलेलं असतं आणि खूप रागही आलेला असतो असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.